महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा शिवसेना. शिंदे साहेब आगे बढ़ो, अरे शिंदे साहेब आगे बढ़ो, अरे कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अंबरनाथच्या शंभू महादेवाला आणि नंदी देवाला माझा साष्टांग दंडवत. खरं म्हणजे या महादेवाच्या भूमीत आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा या ठिकाणी मिळते. खरं म्हणजे अंबरनाथ आता पूर्वीचं अंबरनाथ नाही राहिलं. अंबरनाथ पूर्वी खड्डे मोजत फिरायला लागायचं, पण आता अंबरनाथमध्ये खड्डा शोधायला लागतोय. हे अंबरनाथमधलं परिवर्तन आहे. आणि हा रस्ता जो जिथं सभा आहे डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रचाराची, हा रस्ता नव्हतो नव्हता, नवीन रस्ता झाला. हा हा रस्ता नवीन तयार केला. एवढे प्रशस्त रस्ते या अंबरनाथमध्ये तयार झाले. आता कथोरे साहेबाची आणि बदलापूर आणि अंबरनाथची कॉम्पिटिशन लागली आहे. खरं आहे, कॉम्पिटिशन पाहिजे, पण कशात? कामामध्ये, विकासामध्ये, लोकांना देण्यात येणाऱ्या सुविधामध्ये स्पर्धा पाहिजे. आणि स्पर्धा प्रत्येक शहरामध्ये लागली पाहिजे. प्रत्येक शहर सुधारलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, विकास झाला पाहिजे आणि त्या शहरातल्या नागरिकांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. खरं म्हणजे ही अंबरनाथची शिवमंदिराची भूमी ही पावनभूमी आहे. खऱ्या अर्थाने अंबरनाथ आता फास्ट डेव्हलप होत आहे आणि या डेव्हलपमेंट होत आहे ना, अंबरनाथचा विकास होतोय. आता तिथं अंबरनाथ शिवमंदिर फेस्टिवल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सुरू केला. आता शिवमंदिर फेस्टिवलमुळे आता अंबरनाथ अगदी राज्यात नाही तर देशामध्ये अंबरनाथ ओळखू लागले. देशाच्या नकाशावर अंबरनाथला एक ओळख निर्माण झाली. एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार या ठिकाणी येऊ लागले.
खरं म्हणजे ही ओळख जी आहे, मोठ्या शहरांमध्ये मोठे कार्यक्रम होतात, परंतु अंबरनाथ सारख्या छोट्या शहरामध्ये आता हे मोठे कार्यक्रम होऊ लागले, कला जोपासली जाऊ लागली, आपले सण उत्सव, आपली परंपरा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी होऊ लागलं. आणि म्हणून मी खास करून आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि डॉक्टर बालाजी किनीकर आमदार यांचं देखील अभिनंदन करतो की गेल्या पाच वर्षात, गेल्या पंधरा वर्षात या ठिकाणी विकासाची गंगा आपण आणली. आणि म्हणून आज आपण पाहतोय की या ठाणे जिल्ह्यामध्ये विकासाला पैसे कमी पडू दिले नाही, कारण ठाण्याचा मुख्यमंत्री असल्यानंतर आपल्या ठाण्याला वंचित कसं ठेवता येईल. आणि म्हणून या अंबरनाथमध्ये, या ठाणे कल्याण लोकसभेमध्ये किती निधी आला असेल बालाजी? अंबरनाथमध्ये एक हजार, कल्याण पूर्वमध्ये, कल्याण लोकसभेत कल्याण अंबरनाथ मतदारसंघामध्ये हजार कोटी निधी या ठिकाणी बालाजी किनीकर यांनी आणला. आणि कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारांनी किती आणला माहित नाही, हजारो कोटी, पाच हजार कोटी निधी या संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये विविध कामामध्ये. खरं म्हणजे हे सरकार आपण स्थापन केलं दोन वर्षापूर्वी, यापूर्वीच अडीच वर्षाचं सरकार आपण पाहिलं. श्रीकांतनी मगाशी सांगितलं, अरे सरकार आल्यानंतर आम्ही काय सुरू करू, आम्ही काय लोकांना देऊ, नवीन योजना काय करू, हे राज्यकर्त्यांनी बोललं पाहिजे. परंतु दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की सत्ता करते, राज्यकर्ते म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही हे बंद करू, ते बंद करू. आणि मागच्या अडीच वर्षात या ठिकाणी किती प्रकल्प बंद केले. Samruddhi highway, Nagpur Mumbai, coastal Mumbai, Atal Setu, metro, car shed, जलयुक्त शिवार, पाण्याच्या योजना, सगळं सगळं बंद. त्याला स्टे दिला, स्पीड ब्रेकर टाकला.
कशासाठी? अहंकारापोटी, आपल्या इगोपोटी. राज्यकर्त्यांनी कधी अहंकार बाळगायचा नसतो, इगो बाजूला ठेवायचा असतो आणि आपल्या राज्याच्या विकासासाठी आपली सगळी भावना बाजूला ठेवून या ठिकाणी लोकांसाठी काम करायचं असतं. केंद्र आणि राज्य दोघांचा मिलाप पाहिजे. अडीच वर्ष तर केंद्राशी भांडण्यामध्ये गेले. केंद्राकडून मदत मागणं त्यांना कमी पटा कमीपणाचं वाटू लागलं. अहंकारी भाषा राज्यकर्त्यांची होती. खरं म्हणजे अहंकार माणसाला घेऊन बुडतो, अहंकार बुडवतो. रावणाची लंका देखील अहंकारामुळे खाक नाही. किती प्रकल्प बंद केले. Samruddhi highway, Nagpur Mumbai, coastal Mumbai, Atal Setu, metro, car shed, जलयुक्त शिवार, पाण्याच्या योजना, सगळं सगळं बंद. त्याला स्टे दिला, स्पीड ब्रेकर टाकला. कशासाठी? अहंकारापोटी, आपल्या इगोपोटी. राज्यकर्त्यांनी कधी अहंकार बाळगायचा नसतो, इगो बाजूला ठेवायचा असतो आणि आपल्या राज्याच्या विकासासाठी आपली सगळी भावना बाजूला ठेवून या ठिकाणी लोकांसाठी काम करायचं असतं. केंद्र आणि राज्य दोघांचा मिलाप पाहिजे. अडीच वर्ष तर केंद्राशी भांडण्यामध्ये गेले. केंद्राकडून मदत मागणं त्यांना कमी पटा कमीपणाचं वाटू लागलं. अहंकारी भाषा राज्यकर्त्यांची होती. खरं म्हणजे अहंकार माणसाला घेऊन बुडतो, अहंकार बुडवतो. रावणाची लंका देखील अहंकारामुळे खाक झाली. आणि म्हणून सामोपचाराचं राजकारण कधी केलं पाहिजे. आणि आपल्या राज्यासाठी आपण केंद्राकडे ज्या योजना आम्ही राज सरकारमध्ये आलो, खरं म्हणजे आम्ही सरकार का बनवलं आपल्याला माहीत आहे की पूर्वीच्या सरकारमध्ये सगळ्या कामामध्ये खोडा, सगळ्या कामामध्ये स्टॉपवर ब्रेकर, स्पीड ब्रेकर सगळं टाकत होते.
आणि बाळासाहेबांचे विचार सोडले. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार नाही आणलं. अनैसर्गिक युत्या केल्या, आघाड्या केल्या आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. आणि म्हणून शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. आणि म्हणून आम्हाला धाडस करावं लागलं, हिंमत करावी लागली. आणि मग या एकनाथ शिंदेने उठाव केला आणि सरकार पलटवून टाकलं. का विकास विरोधी सरकार बदलून टाकलं. बालाजी किनीकर माझ्या सोबत होता, पन्नास आमदार सोबत, एक नगरसेवक किंवा एक सरपंच इकडचा तिकडे जायला विचार करतो दहा वेळा, पण पन्नास आमदार या एकनाथ शिंदेच्या सोबत आले का? शिवसेनेचं बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन पुढे चाललो, बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो आणि बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही बनवलं. आणि म्हणून मला आठवत आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये आम्ही काम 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 दुसरं काय केलं नाही. ट्वेंटी फोर बाय सेवन काम केलं. मी असेन, दोन्ही माझे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, सर्वजण अनेक योजना आम्ही सुरू केल्या, विकास आम्ही सुरू केला, प्रकल्प आम्ही पुढे नेले, सगळीकडे कामं दिसू लागली, बंद पडलेली कामं सुरू झाली, एक चैतन्य निर्माण झालं. सगळे सण उत्सव बंदी होती हटवून टाकली, देवळं बंद, सगळं बंद, सगळे उघडली. एक सगळीकडे आनंदाचं वातावरण निर्माण झालं. आणि मग सुरू झालं काम. आणि मग योजना आम्ही आणल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजना, वयोश्री योजना, मुलींना मोफत शिक्षण देण्याची योजना, अशा अनेक योजना आम्ही आणल्या. खरं म्हणजे या योजना आम्ही आणत असताना रोज विरोधक आमच्यावर टीका करत होते, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं, माझं नाव चोरलं, माझं धनुष्यबाण चोरलं. अरे काय चोरायला काय ते काय खेळणी आहेत का काय? आणि तुम्ही काय झोपले होते? अरे लोकशाहीमध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण आपल्याकडे आहे, कारण लोकशाहीत बहुमताला महत्व आहे. बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना यावर हक्क सांगण्याचा अधिकार का? आणि म्हणून आम्ही हे राज्य पुढे नेण्यासाठी, हे राज्य अधोगतीकडून बाहेर काढण्यासाठी, हे राज्य महाविकास आघाडी होती तेव्हा तिसऱ्या नंबरला होतं, सहा महिन्यात महायुती सरकारने पहिल्या नंबरला राज्य आणलं, पहिल्या नंबरला वाटचाल सुरू झाली, योजना सुरू झाल्या, उद्योग येऊ लागले आणि मला वाटतं बालाजी किनीकरच्या इथं मेडिकल कॉलेज पण सुरू झालं, ॲडमिशन पण झाले. या राज्यात अकरा मेडिकल कॉलेज महायुतीने सुरू केली. हे सरकारचं काम आहे. आज पाणी पुरवठा योजना असेल, सुसज्ज पोलीस ठाण्याच्या इमारती असतील, अंबरनाथमध्ये I T असेल, या ठिकाणी स्पर्धा परीक्षा केंद्र असेल, उल्हासनगर येथे बाटी प्रशिक्षण केंद्राची उभारणी असेल आणि त्याचबरोबर अंबरनाथमध्ये नाट्यगृहाचं काम असेल, चिखलोली परिसरात हिंदू मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मियांसाठी स्वतंत्र दफनभूमीची व्यवस्था असेल, उल्हासनगर हद्दीतील बांधकामे, इमारती, सगळ्यात मोठा निर्णय आम्ही उल्हासनगरमधल्या धोकादायक इमारती रेग्युलाइज करण्याचा निर्णय आम्ही घेतला. हजारो लाखो लोकांचा प्रश्न होता धोकादायक इमारतींचा पुनर्विकास. अगोदर घेतलेले निर्णय परवडत नव्हते आणि म्हणून लोकांना परवडेल, लोकांना सोयीचा ॲडमिशन पण झाले. या राज्यात अकरा मेडिकल कॉलेज महायुतीने सुरू केली. हे सरकारचं काम आहे. आज पाणी पुरवठा योजना असेल, सुसज्ज पोलीस ठाण्याच्या इमारती असतील, अंबरनाथमध्ये I T असेल, या ठिकाणी स्पर्धा परीक्षा केंद्र असेल, उल्हासनगर येथे बाटी प्रशिक्षण केंद्राची उभारणी असेल आणि त्याचबरोबर अंबरनाथमध्ये नाट्यगृहाचं काम असेल, चिखलोली परिसरात हिंदू मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मियांसाठी स्वतंत्र दफनभूमीची व्यवस्था असेल, उल्हासनगर हद्दीतील बांधकामे, इमारती, सगळ्यात मोठा निर्णय आम्ही उल्हासनगरमधल्या धोकादायक इमारती रेग्युलाइज करण्याचा निर्णय आम्ही घेतला. हजारो लाखो लोकांचा प्रश्न होता धोकादायक इमारतींचा पुनर्विकास. अगोदर घेतलेले निर्णय परवडत नव्हते आणि म्हणून लोकांना परवडेल, लोकांना सोयीचा असा निर्णय आम्ही घेतला.
क्लस्टर डेव्हलपमेंट, आता इमारती पडून लोक मरणार नाहीत. चिखलोली धरणाचा विषय, चिखलोलीतला आणखी काय, रेल्वे स्टेशन काम चालू झालं. आणि काय काय केलं आपण, सूर्योदय गृहनिर्माण संस्थे पुनर्विकास, उल्हासनगर नियमाकुल, शिवगंगानगर गृहनिर्माण संस्थेच्या जमिनीवरील वन नोंदी कमी झाल्या. हे सगळं काम स्थानिक पातळीवरचं बालाजी किणीकर आमदार यांनी केलं. आणि म्हणून आमदार म्हणून जे लोकांना काम पाहिजे ते त्यांनी दिलं. तुम्हाला महाविकास आघाडीच्या काळात किती निधी मिळाला, किती निधी मिळाला तुम्हाला? अरे महाविकास आघाडीच्या काळात पुढे ना
जास्त मिळाला. महायुतीत आपल्याला जास्त मिळाला.
महायुतीमध्ये भोपळा मिळाला म्हणतो, महाआघाडी महाविकास आघाडीमध्ये. आणि आता हजार कोटीच्या वरती अंबरनाथला निधी देण्याचं काम आपण केलंय. हे चांगले तुम्ही रस्ते बघताय, खासदारांचा पाठपुरावा, आमदारांचा पाठपुरावा, आपल्या पदाधिकाऱ्यांचा पाठपुरावा या ठिकाणी करून आपण हे शहर, मला आठवत आहे काही वर्षापूर्वी नगरपालिकेची निवडणूक होती आणि त्यावेळचे प्रमुख आले होते, खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती होती, ती आता बदलली आहे. मला वाटतं आता काय
वेगळी ओळख झाली अंबरनाथची.
अंबरनाथची वेगळी ओळख निर्माण झाली, रस्ते चकाचक झाले. ज्या शहराचे रस्ते चांगले त्याची प्रगती जोरात होते. आणि म्हणून आज हे अंबरनाथ आज छोटं शहर असलं तरी सुद्धा आता सांस्कृतिक शहर म्हणून त्याची ओळख झाली, चांगले रस्त्यांची ओळख झाली. या ठिकाणी काय काय शूटिंग रेंज आहे, स्विमिंग पूल आहे, नाट्यगृह आहे, स्पर्धा परीक्षा आहे, आणि काय अरे म्हणजे सर्वच आहे.
नाट्यगृह आहे, स्पर्धा परीक्षा, सर्व शिवमंदिर, सर्व शिवमंदिर आहे.
म्हणजे ठाण्याबरोबर हे अंबरनाथ शहर स्पर्धा करू लागलं, याचा देखील गर्व आणि अभिमान सगळ्यांना असला पाहिजे. ठाणे हे मोठं शहर आहे, अंबरनाथ हे छोटं शहर आहे, परंतु हे वाढत आहे. आता मुंबईतला माणूस इकडे अंबरनाथ बदलापूरकडे येऊ लागला आणि या ठिकाणी
एम I D सीमध्ये स्मॉल स्केल इंडस्ट्रीला पण
एम I D C वाढली. M I D C small scale इंडस्ट्रीला आपण
पाठ दिलेली.
त्यांना जागा दिली, ती वाढती आहे, रोजगार वाढत आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या आम्ही योजना केल्या या सर्वसामान्य लोकांच्या भल्यासाठी. माझ्या लाडक्या बहिणीनं योजना केली, खासदारांनी सांगितलं काय काय केलं, कोर्टात गेले, इकडे गेले, तिकडे गेले, योजनेला बदनाम केलं. पण जसे दोन हप्ते तुमच्या खात्यात आले तसे म्हणायला लागले, लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल.
अरे सरकार देणार आहे, घेणार नाही. हे देना बँक आहे, लेना बँक नाही. हप्ते घेणार आणि जेलमध्ये जाणार सरकार नाही, तर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते भरणार सरकार आहे. आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे दिले. आम्हाला माहीत होतं हे विरोधक, हे तुमचे सावत्र भाऊ, हे कपटी भाऊ तुमचा नोव्हेंबर मधला हप्ता थांबवणार, म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचा हप्ता दिला. कारण तुमच्या भावाची नीती साफ आहे, नियत साफ आहे, देण्याची दानत आहे. आणि म्हणाले आता आम्ही सरकारमध्ये आल्यावर याची चौकशी लावू, जे दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू. कोणाला धमक्या देत आहे? अरे असल्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे भीक घालत नाही. एकनाथ शिंदेला तुम्ही लाईटली घेतलं, लाईटली घेतलं, हलक्यात घेतलं, म्हणून तुमच्या विकास विरोधी सरकारचा टांगा पलटी करून टाकला एकनाथ शिंदेने आणि लोकांच्या मनातलं सरकार आणलं, लोकांना सुविधा देणारं सरकार आणलं. मला सांगा, जर सरकार बदललं नसतं तर माझ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असते? लाडक्या भावांना प्रशिक्षण भत्ता सहा हजार, आठ हजार, दहा हजार मिळाला असता? शेतकऱ्यांना बारा हजार मिळाले असते? शेतकऱ्यांना पीक एक रुपयामध्ये पीक विमा मिळाली असती? माझ्या लाडक्या छोट्या मुली आहेत त्या इंजिनिअरिंगमध्ये शिकल्या असत्या, डॉक्टर झाल्या असत्या, वकील झाल्या असत्या.